लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत वरखेड निवासी दिलीपरावजी भुयार हे आहेत आणि त्यांच्या आईचा जो प्रसंग घडलेला आहे त्याचा उल्लेख आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्णदादा बेलूरकर लिखित लहानुजी लीलामृत हा जो समर्थ लहानुजी बाबांच्या जीवनचरित्रावर ग्रंथ आहे त्यामध्ये त्यांचा उल्लेख आहे. दादा जयगुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय जय.
सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या, नाव सांगा.
माझं नाव दिलीप आबारावजी भुयार, राहणार वरखेड.
वरखेड
माझ्या आईचं नाव आहे यमुताई आबाराव भुयार.
भुयार. अच्छा, त्यांचा देहवास म्हणजे देहांत कधी झाला?
14 डिसेंबर 2014ला.
2014ला. म्हणजे किती वर्ष वयाच्या?
ते 92 किंवा 93 चालू असेल.
त्यांना समर्थ लहानुजी बाबांची सर्वात जास्त भक्ती होती तुमच्या कुटुंबात असं म्हणा.
सर्वात जास्त, सर्वात जास्त.
अच्छा अच्छा.
आणि मी लहान असतापासून मी लहानुजी महाराजांच्या दरबारमध्ये आईसोबत म्हणजे मी सर्वात या घरातला सर्वात लहान मुलगा.
आईसोबत जात. अच्छा, सर्वात लहान. हां,
त्यामुळं काय झालं की आई जिथे जिथे जात होती तिथे तिथे मग मी सोबतच राहत होतो.
हो,
मग लहान असतापासून एक आमचा एक खटला होता पूर्ण, त्यातली एक जोडी, एक रेंगी ज्याला आपण म्हणतो छकडं, आणि एक धुरकरी माणूस ही आईच्या ताब्यात परमनंट होतं.
बरं बरं. हं, हं. हो. हं, हं.
म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कुठे जायचं असलं तर हप्त्यातून एक किंवा दोन वेळा टाकरखेडच्या दर्शनाला आई नेहमीच जात होती.
कुठे जायचं असलं तर. हं, हं.
आणि जाताना सकाळीच निघायची, इथले कामं करून सर्व, आणि महाराजांचा डबासुद्धा सोबत घेऊन मी आईसोबत नेहमी जात होतो.
हो, बरं. हो, त्या छकड्यावर.
आणि छकड्यामध्ये एक माणूस स्पेशलच राहत होता, छकडं, बैलजोडी, छकडं आणि माणूस.
हां, हो हो. हां,
त्याच्यामुळं आईला पूर्णतः घरून सपोर्ट होता आणि त्यामुळं आईचा संबंध महाराजांचा जसा आला तसा तुकडोजी महाराजांचा सुद्धा संबंध जास्त आला आहे.
हो. हं. सुद्धा आला. बरोबर आहे.
आणि दामोदर महाराज म्हणून होते इथे खाप्याचे, ते इथे सतत राहत होते उत्सवाच्या वेळेस वरखेडला.
हो, खाप्याची. बरं. असं वरखेडला. बरं.
तर ते रामकृष्ण दादा आमचे काका आहेत, ते रामकृष्ण काका बेलूरकर, त्यांच्याकडेच ते मुक्कामी राहत होते आखाड्यामध्ये.
हो. हो. हो.
आणि त्यांचं सकाळची लस्सी, दूध हे सगळं आमच्या घरूनच राहत होतं
वा.
ते
लहानुजी लीलामृतमध्ये त्यांचा फोटो आहे ना त्या दामोदर महाराजाचा खाप्याच्या.
दामोदर महाराजांचा. हा.
हो.
आणि तितकंच नाही तर आईच्या या सगळ्या संत याच्या समागमा संत मेळा याच्यात काय म्हणता येईल आपल्याला, संतांच्या सहवासात राहून माझ्या बहिणीच्या लग्नात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, दामोदर महाराज, संत सत्यदेव बाबा आणि एक राष्ट्रसंतांसोबत मथुरेचे महाराजसुद्धा हजर होते.
सह हां. अच्छा. हो. बरं. अच्छा. त्या लग्नामध्ये.
म्हणजे लग्नामध्ये, माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये
अच्छा. ही कोणत्या वर्षीची गोष्ट असेल?
1968 साली,
68 सालामध्ये. अच्छा.
1968 साली 8 मार्च 1968 मध्ये माझ्या बहिणीचं लग्न झालं अमरावतीला, उजबावडी अमरावतीला.
वरखेडलाच झालं. अमरावतीला झालं काय? अच्छा. आता कुठे दिलं आहे त्यांना?
त्यांना दिलं होतं ठाणाठुनी म्हणून गाव होतं एक, अपरोधामध्ये उठलाय ते, पुनर्वसन झालं आहे त्यांचं आमच्याच जवळ, पण त्यांची जमीन शिल्लक होती त्यामुळं ते मोर्शी रहिवासी आहे सध्या.
बरं.
आणि जावई वारले, जावई हे आहे.
असं काय. हो हो. बरं. अच्छा. तर तुमच्या कुटुंबावर आलेला जो प्रसंग होता आणि सुप्रीम कोर्टामधून बाबाजींना ते सही सलामत सोडलं, आईवर कृपा झाली, तो प्रसंग सांगा.
हा.
कोणता, कसा काय खटला भरला होता बा तुमचा?
तर एकदा नाही, दोनदा झालं असं.
सांगा ना, दोन्ही खटले सांगा.
तर पहिल्यांदा आमची एक दत्तविधान झालं आमच्या काकाचं. एक काका माझे दत्तक गेले लहान, ते गेले दत्तक काकांनाच त्यांच्या, म्हणजे माझे चुलत आजोबा.
बरं. हं. हं.
तर ते दत्तविधान झालं, सगळं झालं. आणि ते दत्तविधान आजीनं, म्हणजे जी पाचवी आजी होती माझ्या आजोबाची, माझ्या आजोबांना 5 बायका झाल्या होत्या, मुलगी एकच होती आणि मुलगा नसल्यामुळं मग त्यांनी दत्तक घेतलं.
हं. बरं. बरं, बरं. हो.
तिची पाचवी होती, तिनं दत्तविधान झाल्यानंतर नाकारलं.
बरं. बरं.
मग ते कोर्टात पुटअप झाली केस दत्तविधानाची.
बरं. हो.
तर मग आम्ही सेशनमध्ये जिंकलो.
हं.
त्याच्यानंतर हायकोर्टात गेले ते अपीलमध्ये.
हं.
हायकोर्टात असताना मला जिथून आठवते तेवढं तिथून सांगतो मी.
हो, सांगा, सांगा.
मला ज्यावेळेस त्या हायकोर्टाचा निकालाचा दिवस असला की आई सकाळीच त्या लहानुजी महाराजांच्या दरबारामध्ये हजर राहायची.
हो. जायचे. बर.
तर मला पहिल्यांदा आठवते की आई तिथे गेल्यानंतर आईला महाराजांनी एवढंच नाही तर ह्या डबा जिचा आहे तिला बोलाव असं सांगितलं.
बर.
त्यांचं नाव बरंच होतं, ते सेवक होते एक उंचपुरे, त्यांचं नाव नाही आठवत मला,
लांजेवार सूर्यभानजी होते.
सूर्यभानजी लांजेवार
हां,
सूर्यभान
जी लांजेवार.
सूर्यभान लांजेवार. सूर्यभानजी लांजेवार सातारगावचे.
नाही, हो, तर ते सूर्यभान उंचपुरे होते.
हम्म.
तर त्यांना म्हणाले, हा डबावाली कुठं आहे रे, डबावाली कुठं आहे रे, बोलावलं, आतमध्ये बोलावून सांगितलं, तू कशाला आली रे, तू आली ना लायले झालं म्हणे, जा म्हणे तू, तो त्या मनात होतं तेच झालं, जा जा म्हणे.
हम्म. हम्म. हां.
हा निर्णय दिला महाराजांनी 11 वाजता आणि नागपूरच्या हायकोर्टात रिझल्ट लागला 4 वाजता.
बर. बापरे.
तोच रिझल्ट जसा यांनी सांगितला तसाच रिझल्ट तिथे लागला.
तिथे ना.
ही वस्तुस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे.
हो.
त्याच्यानंतर मग ते आम्ही तिथे जिंकल्यानंतर मग ते समोरची आजी म्हणजे जी पार्टी ती पुन्हा सुप्रीम कोर्टात गेली, अपील दाखल केली.
हं. बर. हो.
म्हणजे आमचं भांडण दत्तकाचं हे सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं.
बर.
मग सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा केस लढल्या गेली आणि तिथे ज्या दिवशी निकालाचा दिवस होता त्या दिवशी नेहमीप्रमाणे आई मग लहानुजी महाराजांच्या दरबारामध्ये आता सतत जात होती, त्याच्यामुळं काहीच नाही.
हं. हो. टाकरखेड्याला गेल्या. हो. बरोबर.
गेल्याबरोबर महाराजांनी सरळ सांगितलं, मागच्या वेळेनं तुझ्या मनाचंच केलं, आताही तू लायल्या करायला लावतं का माझ्या तुझ्याच मनाचं, बरं बरं जा तुझ्याच मनाचं करून घे, असे शब्द आहे महाराजांचे.
हं. बरोबर. अशा रीतीने सुप्रीम कोर्टामधून सुद्धा तुमच्याच बाजूनं निकाल लागला.
सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा तोच निकाल लागला, निकाल तोच आला, तो आमच्याच बाजून लागला आणि महाराजांनी आम्हाला इथे पूर्णतः निकाल दिला होता पहिल्यांदा.
हां, तुमच्याच. हो. हो. निकाल दिला.
ही वस्तुस्थिती आहे आणि सत्य परिस्थिती आहे ही.
हो, हो, बरोबर. बरोबर.
काकांना
संतांचे शब्द असत्य होणारच नाही ना. जे शब्द निघाले ते निघाले आणि सत्यच झाले आहे सगळ्यांचे शब्द.
नाही नाही, म्हणजे निकाल जाहीर करायच्या आधी आम्हाला लहानुजी बाबांनी निकाल देऊन दिला आहे दोनदा, एकदा नाही दोनदा
बाबाजींना सूचित केलं, <laughs> सांगून दिलं, निकाल दिला दोन. बरोबर. दोन्ही ठिकाणून तुमच्याच बाजूनं निकाल लागला.
निकाल लागला.
तर तुमच्या आईची हे पुण्यप्रभाव, पुण्यप्रताप तुमच्या आईचा तो कामी आला. जे लहानुजी बाबांची त्यांना भक्ती होती. नाहीतर वरखेडच्या लोकांना तर बाबाजी म्हणायचे म्हणते का तिथंच तर सगळं आहे बा, गंगेले सोडून इथं डोबऱ्यात काय लेता माराले बा, असे शब्द बाबाजीचे होते म्हणते.
हा,
बरेच लोक सांगतात, म्हणजे आज ज्यांनी बाबाजींना पाहिलं आहे की ते लोक असेच सांगतात, वरखेडचे लोक आले का बस तसाच शब्द काढे. आणि आज अशी काही काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की काही संतांना सांगावं लागते का आमच्यापाशी या बा.
आमच्याकडे थोडेसे लक्ष देत जा, आमच्याकडे येत जा. काही संतांना असं सांगावं लागते.
सांगावं लागतं.
आणि तत्कालीन संत असे होते का तुम्ही कायले येता <laughs> असे बोल बोलणारे संत होते. म्हणजे सत्य संतांची आजच्याही जमान्याला गरज आहे. सत्य संतांची हा एक महत्त्वाचा शब्द आहे.
समाजाला योग्य मार्गदर्शन करण्याची जशी राष्ट्रसंतांनी आपलं पुरं जीवन झिजवलं मार्गदर्शन करता करता, तशी आज पुन्हा गाडगे महाराज, गाडगे बाबा आणि राष्ट्रसंतांनी तसंच एक राष्ट्रसंतांचा पुनर्जन्म व्हावा आणि पुन्हा समाजाला प्रबोधन करावं, अशी परिस्थिती आज आलेली आहे.
हो, गाडगेबाबांनी. हो हो, बरोबर. <laughs> हो. परिस्थिती आज आलेली आहे. तर दादा, तुम्ही तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये जे काही प्रसंग घडले, दोन दोनदा कोर्ट केस झाल्या आणि बाबाजीच्या कृपेनं तुमच्याच बाजूनं जो निकाल लागला, या बाबतीत जे काही वर्णन सविस्तर तुम्ही सांगितलं, पोथीत तर उल्लेख आहेच, परंतु तुमच्या प्रत्यक्ष मुखामधून तुम्ही जी माहिती सांगितली तुमच्या कुटुंबातील, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय, धन्यवाद.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.